आपण पाहताय Mahadhurala.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
Mahadhurala ब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच आता अधिकृत घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींना येत्या चार पाच दिवसानंतर तातडीने त्यांची रक्कम त्यांच्या खात्यावर जमा होईल. आत्तापर्यंत पाच हप्ते लाडक्या बहिणींना मिळाले आहेत. सहावा हप्ता लवकरच छाननी न करता त्यांच्या खात्यावर जमा होईल, अशी आनंदाची बातमी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना दिलेली आहे. पुढचा हप्ता कधी मिळणार या संदर्भात लाडक्या बहिणीमध्ये चिंता होती, प्रतीक्षेत होत्या. आता मात्र मुख्यमंत्र्यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात या लाडक्या बहीण योजनेसंदर्भात अधिकृत घोषणा केलेली आहे. कोणती छाननी न करता आता लवकरात लवकर म्हणजे तेवीस डिसेंबरनंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे. यासाठी याच अधिवेशनात तरतूदही करण्यात आलेली आहे. त्यामुळं कोणतेही निकष न लावता, कोणतेही निकष न बदलता लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता पंधराशे रुपये जमा होणार आहेत. याशिवाय नवीन अर्ज करण्याची प्रक्रियाही लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. यामुळं विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी भरभरून प्रतिसाद दिल्यानंतर नवीन आलेल्या सरकारनेही त्याची जाणीव ठेवत तातडीने या सर्व बहिणींच्या खात्यावर पैसे जमा करण्याची घोषणा केलेली आहे.